आंबेडकरी चळवळीतलं एक मोठं नाव, पॅन्थर चळवळ ज्यांनी एका उंचीवर नेली आणि पॅन्थर म्हणून या जिल्ह्याला परिचित असलेलं व्यक्तिमत्व, नामांतर चळवळ असेल किंवा फुलेशाहू आंबेडकरी चळवळ असेल, यामध्ये सातत्याने सतत क्रियाशील असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे भाई सोमचंद्र दाभाडे. मागच्या जवळपास पंधरा ते अठरा वर्षापासून ते किडनीच्या आजाराने ग्रस्त होते आणि हा सगळा त्यांचा प्रवास मी आणि माझ्या परिवाराने खूप जवळून अनुभवला. भाई जरी आजारी होते तरीही जगण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये होती. आताही जेव्हा त्यांना भेटायला गेले त्यावेळी यावेळी पहिल्यांदा असं वाटलं की ते हतबल झाले, नाहीतर प्रत्येक वेळी भाईंनी सांगितले की नाही, मी मरत नाही, ताई मी अजूनही जिंकणार. ही एक दुर्दम्य इच्छाशक्ती असलेला हा लढवय्या भाऊ गमावण्याची भावना आज माझ्या मनामध्ये आहे आणि एक भक्कम आधार चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा आज नक्कीच त्यांच्या जाण्यामुळे गेलेला आहे. त्यांच्या आजारपणाच्या काळामध्ये त्यांची भाची पद्मज्योतीने आणि आईने खूपच त्यांची सेवा केली. आज भाईच्या निधनाने हे एक प्रेमाचं, मायेचा एक आधाराचा हात निश्चितपणे त्यांच्या वरचा निघून गेलेला आहे. भाईच्या पश्चात त्यांचं संपूर्ण कुटुंबीय आणि केवळ त्यांचंच कुटुंब नाही तर पुरोगामी चळवळीतल्या प्रत्येक माणसाला आपल्या परिवारातला एक सदस्य गमावल्याची भावना आहे. भाई ज्या पद्धतीने ताट मानेने कणखरपणे जगले आणि त्याच पद्धतीने आज शेवटच्या क्षणी सुद्धा त्यांना आपण सगळेजण निरोप देत आहोत. आज या दिवशी शेवटच्या क्षणी भाईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि थांबते.
धन्यवाद. यानंतर शेवटची श्रद्धांजली पर मनोगत व्यक्त करण्यासाठी भाई शांत वानखेडे यांना विनंती करतो. आपण कृपया यावं.